छत्रपती संभाजीनगर शहरात नव्याने रुजू झालेले पोलीस उपायुक्त ऋषिकेश सिंगारेड्डी यांनी शहरात धडाकेबाज कारवाया करण्यास सुरुवात केली आहे. त्यांनी आज करोडी येथील कुंटलखान्यावर छापा मारून पाच पीडित महिलांची सुटका करत जवळपास एक लाख एकोणसाठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पोलीस उपायुक्त परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त ऋषिकेश सिंगारेड्डी यांना गोपनीय माहिती मिळाली होती की निसर्ग हॉटेलच्या पाठीमागे करोडी येथे काही महिलांना बंदिस्त ठेवून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जात आहे. माहिती खात्रीलायक असल्याचं समजताच त्यांनी वेदांतनगर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव यांना तातडीने एक पथक निर्माण करून त्या ठिकाणी छापे मारण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार प्रवीणा यादव यांनी एक पथक सोबत घेऊन करोडी येथे छापेमारी केली असता त्यांनी कृष्णा प्रकाश चव्हाण, रवी काशीनाथ पवळ, किशोर सुखलाल गणराज, कमलेश एकनाथ भालेराव, संजय मानसिंग जाधव या पाच आरोपींना ताब्यात घेत त्यांच्याकडून पाच पीडित महिलांची सुखरूप सुटका करत त्यांच्या ताब्यातून एक लाख एकोणसाठ हजार दोनशे वीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त परिमंडळ एकचे ऋषिकेश सिंगारेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव, पोलीस उपनिरीक्षक वैभव मोरे, सहाय्यक फौजदार Shashikant Sonawane, police head constable Bhaskar Gaikwad, Devidas Galve, Dharmaraj Gaikwad, Suresh Bhise, police जमादार जयदीप आडे, शिवाजी होळशीळ यांनी केली आहे.
माननीय पोलीस आयुक्त पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय D C P zone one Shri Singh Rishikesh Singareddy sir यांना काही गुप्त बातमीदारामार्फत त्यांनी माहिती मिळाली होती आणि त्या बातमीदारानुसार सरांनी मला सांगितल्याने आम्ही आणि स्वतः डी सी पी सरांचं पथक, आम्ही स्वतः यादव मॅडम आणि आमचं वेदांतनगरचं पथक असे आम्ही करोडी गावामध्ये निसर्ग हॉटेलच्या पाठीमागे एका ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी गेले असता जे आहे तिथे असं कळालं होतं गुप्त बातमीदारामार्फतीने की काही महिलांना डांबून त्यांच्याकडून वेश्याव्यवसाय करून घेतला जात आहे म्हणून. तर तिथे गेले असता आम्हाला आम्ही तिथे छापा टाकला. त्या ठिकाणी आम्हाला पाच महिला मिळून आल्या. पाच महिला जे आहे तर एक यू पीची, एक वेस्ट बंगालची आणि महाराष्ट्रातल्या तीन म्हणजे ठाणे, मुंबई आणि पुणे या ठिकाणच्या काही महिला आम्हाला मिळून आल्या. तर त्या ठिकाणी जे आहे तर कृष्णा चव्हाण म्हणून आणि रवी पोळ आणि किशोर गणराज, संजय जाधव, कमलेश भालेराव असे पाच जण मिळून दोन त्याचे माल मालक आणि हे होते आणि काही हाऊसकीपिंगवाले आणि मॅनेजर असे पाच जण मिळून जे आहे तर सदरचं ठिकाणी वेश्या व्यवसाय जे आहे महिलांना डांबून त्यांच्याकडून करून घेतला जात होता. त्यांच्यावर रेड करून आम्ही जे आहे पिटा ॲक्टनुसार जे आहे गुन्हा दाखल दौलताबाद पोलीस स्टेशन या ठिकाणी केलेला आहे. पिटा ॲक्ट तीन चार पाच सहानुसार कारवाई केली आहे व बी एन एस एकशे त्रेचाळीस तीन लावलेला आहे आणि पुढील तपास जो आहे वे दौलताबादच्या पी आय मॅडम यांच्याकडे देण्यात आलेला आहे. यामध्ये जे आहे एक लाख एकोणसाठ हजार दोनशे वीस रुपयाचा मुद्देमाल आम्ही रिकवर केलेला आहे.